नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी ए जी पाटील हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जिल्हा न्यायालय या पदासाठी जर तयारी करत असाल तर त्यासाठी आपण डेली इथे एक लेक्चर सिरीज घेऊन आलेलो आहे. अतिसंभाव्य प्रश्न आजचा आपला भाग क्रमांक लेकरांनो नऊ आहे. आजच्या भागामध्ये आपण सर्वात जास्त क्वेश्चन समाज सुधारक या घटकावरती बघणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याआधी जे लेकरं आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल किंवा ज्यांनी अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर विद्यार्थी मित्रांनो, चला बघूयात महत्वाची गोष्ट म्हणजे काय. आपण शिपाई आणि कनिष्ठ लिपिक या पदासाठी जर अर्ज केलेला असेल तर लेकरांनो मी तुम्हाला सांगितलं वीस जानेवारी नंतर आपली एक्झाम होणार आहे. मग येणाऱ्या एक्झामसाठी कशा पद्धतीने क्वेश्चन असेल ही तर आपण घेऊन येत आहे, पण तुमचा अभ्यास किती झालेला आहे हेही आपण चेक करणं गरजेचं आहे. तर लेकरांनो, खास त्यासाठी आपण जिल्हा न्यायालय सराव पेपरचे एक कोर्स इथे सुरू केलेला आहे. फक्त एकतीस रुपयाची फी आहे. यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरणाचे तीन पेपर असणार आहे, त्याचं स्पष्टीकरण असणार आहे. इंग्रजी व्याकरणाचे तीन पेपर असणार आहे. मी तुम्हाला सांगितलंय आपल्याला ninety nine point ninety nine percent इंग्रजी व्याकरण विचारलं जाणार नाही. फक्त इंग्रजी व्याकरण का घेतलं, कारण तिथे त्यांनी व्याकरण हा शब्द टाकला म्हणून इंग्रजी व्याकरण घेतलं. आपण जर जुन्या प्रश्नपत्रिकांचा जर अनालिसिस केलं तर इंग्रजी व्याकरणावर क्वेश्चन विचारलेले नाही. त्यानंतरला सामान्य ज्ञानचे तीन पेपर आहेत, त्याचे स्पष्टीकरण भेटणार आहे आणि तुम्हाला चालू घडामोडीचे सुद्धा पेपर भेटणार आहेत. ओके, डिसेंबरच्या चालू घडामोडी आल्या की लगेच एक दोन तीन जानेवारीला तुम्हाला तीन पेपर भेटणार आहेत. एक दोन तीन जानेवारीला तुम्हाला तीन पेपर भेटणार आहे, त्याचंही स्पष्टीकरण तुम्हाला तिथे भेटेल. आणि याचा कालावधी पुरावा जवळपास किती महिने बघा, तीन महिने आहेत. एकतीस रुपये फक्त याची फी आहे, प्लस त्याचं स्पष्टीकरण सुद्धा भेटणार आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस चोवीस ची आपण एक ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच सुरू केलेली आहे. चार महिन्याचा या बॅचचा कालावधी आहे. यामध्ये लेकराव तुम्हाला मराठी व्याकरण हे, सामान्य ज्ञान हे, इंग्लिश व्याकरण हे चालू घडामोडी मे दोन हजार तेवीस पासून भेटणार आहेत. बॅच एकदम सुंदर आहेत, रेकॉर्डेड बॅच आहे. बॅच परचेस करायची राहिलेल्या वीस ते पंचवीस दिवसामध्ये तुम्ही हे लेक्चर बघू शकता. आणि लेकराव सुंदर अशी बॅच तुमच्यासाठी आपण तयार केली आहे. फी फक्त आणि फक्त एकशे एकोणपन्नास रुपये आहेत, फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाची फी आहे. तर चला लेकरांनो, आपला पहिला क्वेश्चन काय आहे बघा. पहिलाच आपला क्वेश्चन तुमच्या समोर आहे. शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना कोणी केली? आपल्या सर्वांना माहिती आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म आपल्याला माहिती आहे चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झालेला आहे. तर त्यांचा जन्मानंतर म्हणजे त्यांचा मृत्यूनंतर त्यांना कोणता पुरस्कार भेटला आहे? भारतरत्न पुरस्कार भेटलेला आहे. भारताचे संविधानकार, भारताचे घटनाकार म्हणून आपण त्यांना ओळखतो. प्रारूप समितीचे ते अध्यक्ष होते लेकराव. त्यांच्या बाबत काही महत्वाच्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कुठे झाला? तर यांचा जन्म मध्य प्रदेशात इंदूर जवळ झालेला आहे. त्यानंतरला महत्वाची गोष्ट म्हणजे यांचं मूळ गाव जे होतं ते रत्नागिरीमध्ये होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आडनाव, आडनाव हे मूळ आडनाव आपण म्हणतो सापकाळ होतं. तर त्यानंतरला महत्वाची गोष्ट म्हणजे ते रत्नागिरीचे होते. महाराष्ट्रातील आपला जो रत्नागिरी नावाचा जिल्हा आहे त्या रत्नागिरी नावाच्या जिल्ह्यामध्ये मांडणगड नावाचा तालुका आहे. त्या मांडणगडमध्ये आंबडवे नावाचं गाव आहे. त्या आंबडवे गावामधील हे मूळचे होते. त्या गावावरून यांचं आडनाव आंबेडकर असं आलेलं आहे. हाही मुद्दा लक्षात ठेवा. त्यानंतर त्यांच्या फॅमिलीचे नावही तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतरला पुढील क्वेश्चन आहे, इंग्लंड प्रमाणे भारतातही पार्लमेंट असावी अशी मागणी कुणी केली होती? इंग्लंड प्रमाणे भारतातही पार्लमेंट असावी अशी मागणी करणारे कोण होते? तर आपल्या सर्वांना माहिती आहे, पार्लमेंट म्हणजे आपली संसद शासन व्यवस्था. भारताची शासन व्यवस्था कशी आता संसदीय स्वरूपाची आहे. इंग्लंडमध्ये जी पार्लमेंट आहे तशी पार्लमेंट भारतात असावी म्हणून एकोणावीसशे एकोणावीसचा जो कायदा झाला, या एकोणावीसशे एकोणावीसच्या कायद्यानुसार एकोणावीसशे एकवीस बावीस मध्ये भारतात पार्लमेंट स्थापन करण्यात आली. पार्लमेंटचे दोन सभागृह होते. वरिष्ठ जे सभागृह होतं एकोणावीसशे एकवीस बावीस साली इंग्रजांनी स्थापन केलं होतं, त्या वरिष्ठ सभागृहाचं नाव होतं स्टेट ऑफ कौन्सिल आणि कनिष्ठ जे सभागृह होतं त्याचं नाव होतं house of people. State of council आणि हाऊस ऑफ पीपल. आणि एकोणावीसशे चोपन्न ला स्टेट ऑफ कौन्सिलचं नामांतरण एकोणावीसशे चोपन्न मध्ये स्टेट ऑफ कौन्सिलचं नामांतरण काय केलं तर एकोणावीसशे चोपन्न मध्ये स्टेट ऑफ कौन्सिलला आपल्याला माहिती आहे राज्यसभा म्हणून दर्जा दिलेला आहे, राज्यसभा दर्जा दिलेला आहे. तर हाऊस ऑफ पीपलला एकोणावीसशे चोपन्न मध्ये लोकसभा म्हणून दर्जा दिलेला आहे, लोकसभा म्हणून दर्जा दिलेला आहे. हा मुद्दा क्लिअर करा. राज्यसभा आणि लोकसभा असे दोन महत्वाचे मुद्दे तुमच्यासाठी इथे काय आहेत, गरजेचे आहेत. हा पॉइंट सर्वांचा क्लिअर झाला असेल. ओके, आता संसदेची तरतूद भारताच्या संविधानाच्या कलम एकोणऐंशी मध्ये आहे, लोकसभेची तरतूद भारताच्या संविधानाच्या कलम एक्क्याऐंशी मध्ये आहे, तर राज्यसभेची तरतूद भारताच्या संविधानाच्या कलम ऐंशी मध्ये आहे. आपल्याला क्वेश्चन काय विचारलाय, इंग्लंड प्रमाणे भारतातही पार्लमेंट असावी अशी मागणी करणारे गोपाळ हरी देशमुख होते. गोपाळ हरी देशमुखांबाबत महत्वाचे मुद्दे तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. याची पीडीएफ तुम्हाला डायरेक्ट मी काय करणार आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून देणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये दिसेल किंवा खाली टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, पीडीएफ ही तुम्ही काय करा तिथे डाउनलोड करू शकतात. ओके, चला पुढील क्वेश्चन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचे दहन कोठे केले होते? आपल्या सर्वांना माहिती आहे महाड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काय केले ते मनुस्मृतीचे दहन केलेले होते. त्यानंतरला क्वेश्चन विचारला, मराठी सत्तेचा उत्कर्ष हे मराठीच्या इतिहासावर आधारित पुस्तक कोणी लिहिले? मराठी सत्तेचा उत्कर्ष हे मराठीच्या इतिहासावर आधारित पुस्तक लिहिणारे कोण होते? तर आपल्या सर्वांना माहिती आहे हे पुस्तक लिहिले न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी. न्यायमूर्ती रानडे यांनी मराठी सत्तेचा उत्कर्ष नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे. लेकराव एक गोष्ट लक्षात ठेवा, येणाऱ्या एक्झामसाठी आपल्याला पुस्तक म्हणजे ग्रंथ आणि त्याचे लेखक यावरती एक ते दोन क्वेश्चन शंभर टक्के विचारतात म्हणजे विचारतात. त्यामुळे मी जे क्वेश्चन घेतोय ते तर आहेत, पण त्यानंतर तुम्हाला हे अजून पाठ करायचे आहेत, ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटेल. टेलिग्राम चॅनल सर्वांनी काय करा, जॉईन करा. पुढील आपला क्वेश्चन काय बघा, भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केलेली आहे? तर आपल्या सर्वांना माहिती आहे गोपाळ कृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाजाची स्थापना केलेली आहे. पुढील क्वेश्चन, न्यायमूर्ती रानडे यांनी भारतीय राजकारणात टिंबटिंब राजकारणाचा पाया घातला असं म्हटलं गेलेलं आहे. तर आपल्या सर्वांना माहिती आहे आपल्या न्यायाधीश जे रानडे होते, न्यायाधीश रानडे यांनी काय केलं होतं तर भारतीय राजकारण जे होतं या भारतीय राजकारणाला सनदशीर पद्धतीचं काय केलं होतं, रूप दिलेलं होतं. म्हणून आपल्याला क्वेश्चन असा विचारला गेला होता, भारतीय राजकारणामध्ये सनदशीर पद्धतीचा अवलंब करणारे किंवा सनदशीर पद्धत लागू करणारे, सुरू करणारे व्यक्ती कोण होते? तर त्याचं उत्तर होतं न्यायाधीश रानडे. ऑप्शन क्रमांक चार इथे आपल्याला योग्य उत्तर भेटतं. न्यायाधीश रानड्यांबाबत काही महत्वाच्या गोष्टी आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. न्यायाधीश रानडे यांचा जन्म महाराष्ट्रामधील नाशिक जिल्ह्यातील निफाड ठिकाण जे आहे, जो तालुका आहे तिथे झालेला आहे. ब्राह्मण कुटुंबामध्ये यांचा जन्म झालेला आहे. अठरा जानेवारी परवा अठराशे बेचाळीस ला न्यायाधीश रानडे यांचा जन्म झालाय. त्यांचा मृत्यू एकोणीसशे एक मध्ये झालेला आहे. त्यांचं टोपण नाव माधव होतं. त्यांच्या वडिलांचं नाव गोविंद रानडे होते. गोविंद रानडे हे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीमध्ये कारकून म्हणून पदावर होते. काय कारकून म्हणून पदावर होते. त्यांची आई गोपिकाबाई रानडे तर त्यांची पत्नी रमाबाई रानडे होत्या. रमाबाई पंडिता वेगळ्या आणि रानड्यांच्या रमाबाई वेगळ्या, हे मुद्दे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. Most I M P point इथं आहेत, आपल्याला याच्यावरती खूप वेळेस क्वेश्चन विचारलाय. हिंदी अर्थशास्त्राचे जनक कोण आहे? हिंदी अर्थशास्त्राचे जनक कोण आहेत? खूप वेळेस क्वेश्चन विचारला. तर लेकराव न्यायाधीश रानडे यांना हिंदी अर्थशास्त्राचे जनक म्हणून आपण तिथे ओळखतो. महाराष्ट्रातील प्रबोधनाचे जनक कोणाला म्हणतात? महाराष्ट्रातील प्रबोधनाचे जनक म्हणून न्यायाधीश रानडेंकडे आपण बघत असतो. भारतीय उदारमतवादाचे उद्गाते तर गोपाळकृष्ण गोखले यांचे गुरु होते. अठराशे बासष्ट ला हिंदू प्रकाश इंग्रजी वृत्तपत्र समाज सुधारणाविषयी लेख त्यांनी तिथे लिहिलेला होता. मुंबई विद्यापीठाचे पहिले फेलो म्हणून त्यांना बघितलं जातं. आपल्याला क्वेश्चन बनू शकतो, मुंबई विद्यापीठाचे पहिले फेलो कोण होते? मुंबई विद्यापीठाकडून त्यांना मुकुटमानी नावाचा किताब भेटलेला आहे. मुंबई विद्यापीठाने खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला मुकुटमणी नावाचा किताब पदवी दिलेली आहे? हाही क्वेश्चन आपल्याला बनेल. एम ए इतिहासात त्यांनी पदवी मिळवलेली आहे. विधवा विवाह उत्तेजन मंडळाचे सभासद आणि स्थापना त्यांनी केलेली आहे. अठराशे सहासष्ट ला कायद्याची परीक्षा पास झाले. अक्कलकोट संस्थानाचे ते दिवाणी होते. कोल्हापूर येथे ते न्यायाधीश होते. कोल्हापूरमध्ये त्यांनी न्यायाधीश म्हणून काम केलेले आहेत पोराव. अठराशे चौसष्ट ला प्रार्थना समाजाचे सभासद संस्थाप संस्थापक मुंबई येथे केली. अठराशे चौसष्ट ला जी प्रार्थना समाज आहे त्याची स्थापना केलेली आहे. अठराशे अडुसष्ट मुंबई येथे एलिफन्स्टन कॉलेजला इंग्रजी व इतिहासाचे प्राध्यापक होते. या महत्वाच्या महत्वाच्या गोष्टी तुम्हाला दिलेल्या आहेत, या तुम्ही पाठ करणं गरजेचं आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून सुद्धा त्यांची नेमणूक अठराशे त्र्याण्णव ला झालेली आहे. हाही मुद्दा तुमच्यासाठी गरजेचा आहे. चला त्यानंतरला पुढे आधुनिक चाणक्य म्हणून कोणाला ओळखले जातात? आधुनिक चाणक्य म्हणून कुणाला ओळखले जातात? तर आपले जे श्री राजगोपालचार्य आहेत यांना आधुनिक चाणक्य म्हणून ओळखलं जातं. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने भारतावर जवळपास साडेतीनशे वर्षापेक्षा जास्त दिवस राज्य केलेलं आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी पासून आपला भारत काय झालाय पुराव स्वातंत्र्य झालेला आहे आपल्याला माहिती आहे. तेव्हा लॉर्ड माउंट बॅटन हा होता. कोण होता गव्हर्नर? लॉर्ड माउंट बॅटन होता. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचा शेवटचा भारतीय गव्हर्नर लॉर्ड माउंट बॅटन होता. लॉर्ड माउंट बॅटन निघून गेला आणि त्याच्या जागी भारताचा स्वतंत्र भारताचा पहिला भारतीय गव्हर्नर नेमण्यात आला. स्वतंत्र भारताचा पहिला भारतीय गव्हर्नर म्हणून सी राजगोपालचारी यांच्याकडे बघितलं जातं. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारताचा राष्ट्रध्वज फडकला लाल किल्ल्यावरती, तेव्हा हंगामी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू होते, तर गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल होते. तर हे हंगामी पंतप्रधान गृहमंत्र्यांना शपथ देण्याचं काम श्री राजगोपालचारी यांनी केलेलं आहे. तोही मुद्दा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. डॉक्टर ॲनी बेझंट यांचा जन्म कुठे झालेला होता? भारताच्या पहिल्या राष्ट्रीय काँग्रेसच्या महिला अध्यक्ष म्हणून आपण डॉक्टर ॲनी बेझंट यांच्याकडे बघत असतो. महत्वाचं योगदान यांचं भारतामध्ये आहे. कोणाचं? ॲनी बेझंट यांचं. यांचा जन्म कुठे झालाय? आयर्लंड मध्ये झालेला आहे. ऑप्शन क्रमांक क आपल्याला इथे योग्य उत्तर बघायला भेटलं. स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक म्हणून आपण कोणाला ओळखतो? तर ज्याला आपण ए पुराव स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक जनपराव आपल्या भारतासाठी भारतासाठी काय केलेले आहे? दर दहा वर्षांना लोकसंख्या जनगणना होईल अशी घोषणा केलेली आहे. जन भारताला भारतामध्ये ज्याला वृत्तपत्रांचा दाता असे म्हणतात, वृत्तपत्रांचा काय म्हणत्या? दाता असे म्हणतात. असा लॉर्ड रिपन भारतामध्ये स्वराज्य काय म्हणतो आपण स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक म्हणून ओळखला गेला. लॉर्ड लिपन, लॉर्ड लिटनने वृत्तपत्रांवर काय टाकले होते? बंधन टाकलेले होते. पंडित जवाहरलाल नेहरू प्रथम पंतप्रधान आहेत. प्रथम काय आहेत? भारताचे पीएम आहेत. आजवरचे सर्वाधिक काळ राहिलेले ते पंतप्रधान आहेत. महात्मा गांधी यांचं अपूर्ण स्वप्न होतं पंचायत राज स्थापन करा. महात्मा गांधी यांचं अपूर्ण स्वप्न काय होतं? पंचायत राज स्थापन करा. अनहॅपी इंडिया, अनहॅपी इंडिया हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? एकदम सोपं आणि छान क्वेश्चन आहे. अनहॅपी इंडिया हे पुस्तक लिहिणारे लाला लजपत राय होते. लाला लजपत राय यांनी unhappy India unhappy in India अशा पुस्तकाचं काय केलं तर लिखाण केलं, तर ते लक्षात घ्या कसं त्यांनी लिहिलं होतं. ओके, तर लेकरांनो आता लालाजींनी वंदे मातरम, महत्वाचा मुद्दा, लालाजींनी वंदे मातरम हे उर्दू सैनिक दैनिक सुरू केलेलं होतं. लालाजींनी वंदे मातरम हे उर्दू दैनिक सुरू केलेलं होतं. एकोणीसशे पाचच्या स्वदेशी चळवळीत मी स्वतः स्वदेशी आहे अशी घोषणा त्यांनी केलेली होती. काय? वंदे मातरम हे उर्दू दैनिक सुरू करणारे कोण होते? लालाजी होते, म्हणजे लाला लजपतराय होते. एकोणीसशे पाचच्या चळवळीत त्यांनी मी स्वतः स्वदेशी आहे अशी घोषणा त्यांनी केलेली आहे. लाला लजपतराय यांनी अमेरिकेमध्ये यंग इंडिया हे साप्ताहिक सुरू केले. हाही मुद्दा लक्षात ठेवणं तुला गरजेचं आहे. अमेरिकेमध्ये यंग इंडिया नावाचं साप्ताहिक सुरू करणारे व्यक्ती कोण आहे? लाला लजपतराय आहे. लाला लजपतराय यांचे पुस्तकं तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. England debt to India, political future of India, unhappy India. आता झालं काय होतं माहिती का? कॅथरीन मिओ हिने कॅथरीन मिओ हिने काय केलं? एक पुस्तक लिहिलं होतं मदर इंडिया. कॅथरीन मिओ हिने काय केलं? मदर इंडिया नावाचं पुस्तक लिहिलेलं होतं. आणि या कॅथरीन मिओच्या मदर इंडिया या पुस्तकाला प्रतिउत्तर म्हणून, प्रतिउत्तर आपण जसं म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज प्रति हल्ला करणारे शासक होते, तसं प्रतिउत्तर म्हणून काय मदर इंडिया या पुस्तकाला प्रतिउत्तर म्हणून अनहॅपी इंडिया हे पुस्तक लालाजींनी लिहिलेले आहे. हा मुद्दा तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पंचायत राजची मूळ संकल्पना कुणाची होती? महात्मा गांधी यांचं अपूर्ण स्वप्न म्हणजे पंचायत राज होय. ओके, भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा पंचायत राज स्थापन झाली दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ ला. दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ ला पंचायत राज स्थापन झाली नागोर येथे. कुठे स्थापन झाले? नागोर येथे स्थापन झालेले. राजस्थान हे पंचायत राज स्थापन करणारं भारताचं पहिलं राज्य आहे. एक मे एकोणीसशे बासष्ट ला महाराष्ट्र राज्यामध्ये पंचायत राज स्थापन झालेले आहे. महाराष्ट्र राज्य पंचायत राज स्थापन करणारे भारताचे नववे राज्य आहे. हे मुद्दे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ ला नागोर येथे राजस्थान पंचायत राज स्थापन झाली. एक मे एकोणीसशे बासष्ट ला पंचायत राज महाराष्ट्रामध्ये स्थापन झाली. महात्मा गांधी यांचं अपूर्ण स्वप्न म्हणजे पंचायत राज आहेत, लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पंचायत राज हे नाव देणारे व्यक्ती पंडित जवाहरलाल नेहरू आहेत. पंचायत राजला पंचायत राज हे नाव देणारे व्यक्ती पंडित जवाहरलाल नेहरू आहेत. त्यांच्या काळामध्येच भारतात पहिली पंचायत राज स्थापन झाली, त्यांनीच उद्घाटन केलेलं आहे. हिंदी अर्थकारणाचे जनक किंवा हिंदी अर्थशास्त्राचे जनक म्हणून कुणाला ओळखलं जातं? मगाशी मी तुम्हाला सांगितलंय न्यायमूर्ती रानडे यांना हिंदी अर्थकारणाचे जनक म्हणून आपण काय करतो, ओळखतो. ग्रामपंचायतीमध्ये कमीत कमी व जास्तीत जास्त सदस्यांची संख्या किती आहे? तर आपल्या सर्वांना माहिती पुराव, ग्रामपंचायत ही स्थानिक पातळीवरची सर्वात खालची संस्था आहे किंवा आपण म्हणतो राजकारण तिथे चालतं सर्व गाव पातळीवरती, कुठे ग्रामपंचायतमध्ये. तर लेकरांनो ग्रामपंचायतमध्ये सात ते सतरा सदस्य काम करत असते. गावचा प्रथम नागरिक हा सरपंच असतो. गावचा प्रथम नागरिक हा सरपंच असतो. तुला जर ग्रामपंचायतचा सदस्य व्हायचा असेल तर तो हा वय वर्ष एकवीस पूर्ण असावं.
ग्रामपंचायतचा सदस्य व्हायचा असेल तर वय वर्ष एकवीस पूर्ण असणं काय गरजेचं आहे, तरच आपल्याला ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये उभं राहता येतं. ग्रामपंचायतमध्ये सात ते सतरा सदस्य काय करत असतात, कार्य करत असतात. ग्रामपंचायतीच्या या सदस्य मंडळांना मेंबर असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? मेंबर. ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायत सभासदांना काय म्हणतात? ओके, मेंबर असे म्हणतात. आणि गावच्या प्रथम नागरिकाला आपण काय म्हणतो? सरपंच असे म्हणतो. हे लक्षात ठेवा. अमृतवेल या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? खूप पुस्तक आपल्याला विचारले जातात, मी तुम्हाला वारंवार सांगतोय. अमृतवेल या पुस्तकाचे लेखक आहे विसा खांडेकर. ओके, विसा खांडेकर यांनी अमृतवेल नावाचं काय लिहिलेलं आहे? पुस्तक लिहिलेलं आहे. ते आपल्याला पाठ करणं गरजेचं आहे. खूप पुस्तक आपल्याला विचारलेले आहेत आणि हे आपल्याला कुठे भेटेल? आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटेल. टेलिग्राम चॅनल सर्वांनी काय करा, जॉईन करा. भाषा या धातूपासून तयार झालेला शब्द कोणता? आता आपल्या सर्वांना माहिती आहे भाषा हा शब्द कुठून आलेला आहे. तर भाषा हा शब्द संस्कृत मधील पुरावा. संस्कृत ही विद्वानांची भाषा आहे. संस्कृत विद्वानांची भाषा आहे, भारतातली सर्वात प्राचीन भाषा आहे. संस्कृत भाषापासून भाष्य हा शब्द तयार झालेला आहे. आता संस्कृत भाषामध्ये भाषा या शब्दाला भाष या नावाने ओळखलं जायचं. संस्कृत भाषेमध्ये भाषा या शब्दाला भाष या नावाने ओळखलं जायचं, म्हणून भाष या धातूपासून तयार झालेला शब्द म्हणजे भाषा होय. काय होय? भाषा होय. ऑप्शन क्रमांक. लिंबू फळामध्ये कोणते जीवनसत्व असतात? जीवनसत्वावरती आपल्याला शंभर टक्के क्वेश्चन बनतो. तर आपल्याला माहिती आहे लिंबू हे आंबट वर्गीय पदार्थ आहेत आणि आंबट वर्गीय पदार्थामध्ये आपल्याला क नावाचं जीवनसत्व मिळत असतं. आंबट वर्गीय पदार्थामुळे आपल्याला काय भेटतं? क नावाचं जीवनसत्व भेटत असतं. चला तर बघा, जीवनसत्व व त्यांचे फळे काय आहेत? अ नावाचं जीवनसत्व म्हणजे लाल फळे आहेत. अ नावाचं जे जीवनसत्व आहे म्हणजे अ ए जीवनसत्व, जीवनसत्व ए आपण त्याला व्हिटॅमिन ए असे म्हणतो. तिथे लाल वर्गीय जर फळे आपण खाल्ले तर ए व्हिटॅमिन भेटतं. त्यानंतर ब व्हिटॅमिनला आपल्याला इकडे दिलेले आहेत पालेभाज्या वगैरे बघा, ओके, केळी वगैरे. त्यानंतर क जीवनसत्वाला आपल्याला काय दिलंय? लिंबू बिंबू दिलेला आहे. ओके, चला ड जीवनसत्व आपल्याला सूर्याच्या किरणापासून जास्त भेटत असतं. त्यानंतर दूध वगैरे. के नावाचं जीवनसत्व कांदा वगैरे, चहा, गहू. ओके, ई नावाचं जीवनसत्व फळांपासून भेटतं. त्यानंतर मोठा ई नावाचं दीर्घ ई, ते जीवनसत्व आपल्याला सूर्याच्या तेलापासून भेटत असतं. हे मुद्दे आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. गिरीश या जोड शब्दाचा अचूक पोट शब्द कोणता? आपल्याला संधी या चॅप्टरवरती क्वेश्चन विचारलेले आहेत. मराठी व्याकरणाचा संधी नावाचा चॅप्टर आहे. आता बघा, गिरीश या शब्दाची फोड करायची आहे. आता मुलांना काय होतं माहिती का, फोड करणं जमत नाही. जर पोराव फोड फोड करणं जमत नसेल तर काय करायचं? जोडायचं. आता लक्षात घ्या, जोडत असताना सर्वात पहिल्यांदा आपण काय करणार, गी गी जशाला तसा लिहिला पहिला. आता र आहे, र हा शब्द जोडला गेलेला आहे म्हणून त्याची व्हॅलंटी दुसरी झाली. मग आता र ची व्हॅलंटी काय आहे? दुसरी आहे. इकडे काय असणार आहे? पहिली असणार आहे. अधिक, अधिक शब्द तयार झाला. आता दुसरी व्हॅलंटी कोणाची असते? ई या ऱ्हस्व स्वराची असते. ई हा ऱ्हस्व स्वर दुसरी व्हॅलंटी वापरत असतो, म्हणून इथे काय घेतला? ईश. इथं काय घेतला? ईश. काय शब्द तयार झाला? गिरीश. ऑप्शन क्रमांक किती आपलं उत्तर आहे? ड, म्हणजे ऑप्शन क्रमांक चार आपलं इथे योग्य उत्तर आहे. लोकसंख्येनुसार भारतात सर्वात मोठे शहर कोणते? तर लेकरांना आपल्याला माहिती आहे दोन हजार अकराची लोकसंख्या जनगणना झाली. दोन हजार अकराच्या लोकसंख्या जनगणनेनुसार जगात सर्वाधिक लोकसंख्या चीनची होती, तर भारत दुसऱ्या क्रमांकावर होता. भारत दुसऱ्या क्रमांकावर होता. भारतात सर्वाधिक लोकसंख्या असणारं राज्य होतं पुराव. भारतात सर्वाधिक लोकसंख्या असणारं राज्य युपी होतं, तर महाराष्ट्राचा क्रमांक दुसरा होता. महाराष्ट्रामध्ये अकरा कोटी तेवीस लाख लोकसंख्या आहे. महाराष्ट्रात अकरा कोटी तेवीस लाख लोकसंख्या आहे, हाही मुद्दा लक्षात ठेवा. त्यानंतरला तिसरा मुद्दा म्हणजे सर्वात कमी लोकसंख्या सिक्कीम या राज्यात आहे. सर्वात कमी लोकसंख्या सिक्कीमला आहे, सर्वाधिक युपीला आहे. महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक होता. सर्वाधिक लोकसंख्या असणारं शहर जर आपण बघितलं तर दिल्ली नावाचं शहर सर्वाधिक लोकसंख्या असणार आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सर्वाधिक लोकसंख्या असणारा जिल्हा ठाणे आहे. पण दोन हजार चौदा पासून ठाणे हा काय झालाय? पालघर आणि ठाणे यांचं विभाजन झालेलं आहे, म्हणून दोन हजार चौदा पासून सर्वाधिक लोकसंख्या असणारा महाराष्ट्रातला जिल्हा पुणे आहे. दोन हजार चौदा पासून सर्वाधिक लोकसंख्या असणारा महाराष्ट्रातला जिल्हा काय? पुणे आहे. आणि अहमदनगर हे क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा आहे. क्षेत्रफळाने महाराष्ट्रात सर्वात मोठा जिल्हा म्हणून आपण अहमदनगर या जिल्ह्याकडे बघत असतो. जिल्हा परिषदेचा प्रशासकीय प्रमुख म्हणून कोणाला बघितलं जातं? तर मुख्य कार्यकारी अधिकारी याला आपण जिल्हा परिषदेचा प्रशासकीय प्रमुख म्हणून काय करतो? ओळखतो. छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? मग आपल्याला क्वेश्चन विचारलाय, आपल्याला माहिती आहे एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे शिवनेरी किल्ल्यावरती. शिवनेरी किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर की नागपूर? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये देणार आहे. एकदम सुंदर क्वेश्चन आहे. महाराष्ट्रातील सर्वात पहिला मातीचं धरण गंगापूर धरण कोणत्या नदीवर आहे? ब्रह्मगिरी टेकड्यांवर ज्या नदीचा उगम झालेला आहे, ब्रह्मगिरी टेकड्यांजवळ, नाशिक जिल्ह्याच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातील ब्रह्मगिरी टेकड्यांजवळ ज्या नदीचा उगम झाला ही नदी पूर्व दिशेला वाहते. पूर्वेकडे वाहणारी नदी आहेत. महाराष्ट्रातली सर्वात लांब पूर्व वाहिनी नदी आहेत, महाराष्ट्रातली सर्वात लांब नदी आहे. ओके, हिला दक्षिण भारताची गंगा म्हणतात, हिला रुद गंगा असे सुद्धा म्हणतात. सहाशे अडुसष्ट किलोमीटर हिची लांबी आहे. या नदीचं नाव आहे गोदावरी नावाची नदी.
गोदावरी नावाच्या नदीवर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला महाराष्ट्रातलं पहिलं मातीचं धरण बांधण्यास सुरुवात झाली. तर एकोणीसशे पासष्ट पर्यंत हे धरणाचं कामकाज सुरू होतं. एकोणीसशे अठ्ठे महाराष्ट्रातलं पहिलं मातीचं धरण, दुसरं मांजलगाव बीड मध्ये, तर पहिलं एकोणीसशे अठ्ठेचाळीसचं कुठे? गोदावरी नदीवरती आपल्याला बघायला भेटतं. ऑप्शन क्रमांक ब इथे आपल्याला योग्य उत्तर आहे. राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना राज्यघटनेचे शिल्पकार म्हणतात. तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे काय होते पराव? अध्यक्ष होते, संविधान सभेचे अध्यक्ष होते. हरेंद्र कुमार मुखर्जी, एस सी मुखर्जी संविधान सभेचे उपाध्यक्ष म्हणून कामकाज पाहत होते, उपाध्यक्ष म्हणून कामकाज पाहत होते. तर पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे काय भारतात संविधानाची उद्देश पत्रिका तयार करणारे व्यक्ती आहेत. भारतीय संविधानाची उद्देश पत्रिका कोणी तयार केली? पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. भारतीय संविधानाचे सभेचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. उपाध्यक्ष होते हरेंद्र कुमार मुखर्जी. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात, भारतीय संविधानाचे शिल्पकार, भारतीय संविधानाचे शिल्पकार. त्यानंतर त्यांना आपण भारत रत्न असे सुद्धा म्हणतो. त्यानंतर त्यांना आपण पुराव भारतीय संविधान तयार करणारे, संविधान तयार करणारे म्हणून सुद्धा ओळखतो. प्रारूप समितीचे ते अध्यक्ष होते पुराव. प्रारूप समितीचे काय होते अध्यक्ष? त्याला आपण मसुदा समिती म्हणतो. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे चाळीस ला मसुदा समितीची स्थापना. बोर्डोला सत्याग्रहाचे आंदोलन कोणी केले? एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये बरडोला सत्याग्रह झाला, सरदार वल्लभभाई पटेल यांनी आंदोलन केलेले आहेत. तर हा टिंबटिंब हा महाराष्ट्राचा राज्य पक्ष आहे. हा क्वेश्चन तुम्हाला होमवर्क साठी आहे आणि आजच्या लेक्चरचा लेकराव हा शेवटचा क्वेश्चन असणार आहे. टिंबटिंब हा महाराष्ट्राचा राज्य पक्ष आहे. राहिलेले क्वेश्चन आपण पुढील लेक्चरमध्ये म्हणजे उद्याच्या लेक्चरमध्ये बघणार आहेत. तर चला, ही आपली चारशे नव्याण्णव रुपयाची बॅच आहे. ज्या विद्यार्थी मित्रांनी ही बॅच अजून परचेस केली नसेल त्यांनी लवकरात लवकर परचेस करून घ्या. हिची फी वाढणार आहे. एक वर्षाचा कालावधी आहे. तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असेल तर ही बॅच तुम्हाला तिथे लागू होते. तर चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूया उद्याच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत चांगला अभ्यास करा. Thank you so much.